कोल्हापूरमध्ये कधीही सुधारणा झालेली नाही आमच्या हयातीत आणि होणारही नाही. मुताऱ्या जर सगळ्या तुम्ही चेक केल्या सिटीमधल्या, नव्वद टक्केच्या ऐंशी पंच्याण्णव टक्के मुताऱ्या सगळ्या गलिच्छ आहेत.
काय ठेकेदार वगैरे यांनी भ्रष्टाचार के भरपूर चाललेला आहे इथं.
दवाड देऊन आणि चार गावं आत आणून त्यांना काय सुविधा देणार तुम्ही?
म्हणजे डरतंय कोल्हापूर, भीतंय. काय बोललो तर, नाहीतर समजा मी यांच्यासाठी बोलायला लागलोय, उद्या मलाच धरलं तर.
जनतेसाठी करताना राजकारणी माणसांच्या लोकांमुळे कोल्हापूरची अजिबात प्रगती झालेली नाही आहे.
आणि डोळं कवा उघडणार? ज्यावेळी त्यांच्यावर कायचा प्रॉब्लेम येणार, जेव्हा त्यांच्या घराण्यावर कायचा प्रॉब्लेम येणार. आणि आई अंबाबाई बरोबर निर्णय देत्या आणि आई अंबाबाई कुणालाही सोडत नाही.
वाहतुकीचं तर बोजभारच आहे. ताराबाई रोडला जर तुम्ही उभारलात तर एक मिनिटसुद्धा जर सरळ चालता येत नाही. त्यात गेली पन्नास वर्ष वर्ष अर्धवट मिळाले, पन्नास साठ वर्षामध्ये काय प्रगती झाली कोल्हापूरची?
आणि अशीच ही बातमी कुठल्या जर कोपऱ्यात जाणार, ह्याच्या व्यतिरिक्त करणार काही नाही. डोळे उघडे आहेत पण तो माणूस झोपलाय.
नमस्कार, T V next मराठीमध्ये मी ज्योती आणि आवाज कोल्हापूरच्या या आपल्या विशेष सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज अ, आपण आहोत कोल्हापूरच्या खासबाग मैदान इथं. यालाच आपण ऐतिहासिक शाहू मैदान असंही म्हणतो. कोल्हापूरच्या समस्यांबद्दल T V next Marathi पाठपुरावा घेत आहे आणि त्याच अनुषंगानं आपण आज एका वेगळ्या एरियामध्ये आलो आहोत. जाणून घेऊया इथल्या लोकांकडून इथल्या समस्या आणि त्यांचा आढावा. चल, नमस्कार, आपलं नाव?
अभिषेक दिलीपराव शिंदे.
अ, इथं आपण आता खासबाग मैदान ह्या एरियामध्ये आहोत. तुम्हाला काय वाटते, ह्या एरियामध्ये सगळ्यात प्रकर्षानं जाणवणारी समस्या कोणती आहे?
सगळ्यात म्हणजे पहिला आता पावसामुळं थांबल्यामुळं धूळ उडल्या. सगळ्यात नेहमीच आहे म्हणजे कचरा. कचऱ्याची विल्हेवाट नाही, रोड चांगले नाहीत. ह्या ह्याला एकच रोड, मेन रोड चांगला आहे, परंतु इकडच्या साईडचे रोड सगळे खराब आहेत. आतले म्हणजे जे महालक्ष्मी मंदिराला जाणारे, नाहीतर खासबागला जाणारे, तिथनं म्हणजे जे लोक येतात, वाहतुकीची कोंडी विणे कसे पाहिजे म्हणजे रूल्सच नाहीत गाड्या जायला ते.
मग अजून काय वाटतंय तुम्हाला की अ, इथं काय बदल झाला पाहिजे?
रोजच्या रोज स्वच्छता झाली पाहिजे, धुळीसाठी काय जर केलं पाहिजे सरकारनं. म्हणजे माझं म्हणणं काय आहे की बाबा टॉयलेटची सोय नाही की एवढी गर्दी असते इथं महालक्ष्मीला मंदिराला ये जा होत्या, तिकडं आत जायला लागते. इथं इथं काय जर किरकोळ पाहिजे ना, ते पण नाही, लांब जायला लागते त्यासाठी.
इथं जवळच खाऊ गल्ली आहे, तिथं कधी गेलाय का तुम्ही?
खाऊ गल्लीत आम्ही कायम असतोय, भूक लागली की खाऊ गल्ली आठवते सगळ्यांना.
मग तिथं काय वाटतंय का तुम्हाला की अ, तुम्ही व्यवस्थित स्वच्छ समजून खाऊ शकता तिथं?
तसं नाही, पहिला इथं आता गर्दी झाली असे वाटते. आणि तिथं वाहतुकीचं लय प्रॉब्लेम झाला आहे. म्हणजे आम्ही आज जायचं कसं, गाड्यांना पार्किंगची सोय नाही, काय नाही, कशी पाहिजे तशी लोकं लावा लागल्यात आणि आज जायला लागल्यात. त्याकडं कोण लक्षच देणार नाही. ह्याच्या ह्याला लक्ष देणारा माणूस नाहीतर ही तक्रार कुणाकडे करायची इथल्या माणसांनी हे पण त्यांना माहीत नाही की बाबा दररोजचा कचरा कोण नेते का नाही हे कुणाला सांगायचं. म्हणजे मला आता एक प्रॉब्लेम आला की मला इथं कचरा दिसायला लागला आहे, खरं हो मी कुणाला सांगणार? महानगरपालिकेकडे जावा काय, कुणाला फोन लावू? म्हणजे आम्हाला काय हेच नाही इथं की बाबा तक्रारचा एक बोर्ड लावा की बाबा हां तुम्हाला इथं प्रॉब्लेम आहे तर आम्ही डायरेक्ट त्या नंबरला कॉल लावू आणि ती तिथल्या तिथं लगेच सुविधा आम्ही करून घेऊ. सगळ्यात तुम्हाला म्हणायला गेलो तर राजकारण राजकारण आहे, आम्हाला त्याच्याशी लेणं देणं नाही. खरं कोल्हापूरकडं लक्ष दिलं पाहिजे. पहिला आता कसं अंधारात होता तो म्हणजे रंकाळा, तो आता उजेडात आला, तो कसला भारी वाटायला लागला आहे. तसे प्रत्येक गल्ली प्रत्येक रोड जर तसे उजेडात आले रंकाळ्यासारखे तर सगळ्यांना भारी वाटेल. आणि मेन म्हणजे तिथल्या लीडर लोकांना पण भारी वाटेल की बाबा आपलं कोल्हापूर अभिमानानं सांगू शकतो आपण कोल्हापूरचं आहे. आता आपण आले के एम टीच्या इथं, मिरजकर तिकटीला इथं लागणारा हा के एम टी स्पॉट आहे. आता हे तुम्ही बघा, हे बघा इथं एक मुलगी बसल्या, म्हणजे आरोग्याचं पण इथं काही नाही, सुविधा नाही. इथं आहे ते हे टॉयलेट आहे, म्हणजे जनता टॉयलेट आहे. तर तुम्ही बघा आज जाऊन बघा की लेडीजांनी तिथं जावावं का नाही जावावं. म्हणजे स्वच्छता स्वच्छता करायची, माणसाने कुठं जर थांबावं काय जर करावं असा काय निर्णयच नाही इथं. फक्त निर्णय काय आहे की आपापलं बघायचं, आपापलं तोंडाला मास्क बांधायचं,
हम्म.
डोक्याला टोपी घालायची, डोळ्याला गॉगल घालायचा, चांगली कपडे घालायची आणि या घाणीत उभं राहायचं, वाट बघत उभं राहायचं. अशा या एसट्या आपल्या के के एम टी थांबल्यात, या अशाच थांबणार, अशीच माणसं येणार आणि अशीच ही बातमी कुठल्या जर कोपऱ्यात जाणार. ह्याच्या व्यतिरिक्त करणार काही नाही. डोळे उघडे आहेत पण तो माणूस झोपला आहे, जो बघणार आहे त्याला कोल्हापूरला उजेडात आणायचं नाही आहे. कोल्हापूरला उजेडात आणायचं असतं तर उशीर आणलं असतं. छत्रपती शिवाजी महाराज अहो त्यावेळी पण त्यांच्या अशा तालमी होत्या, कार्यकर्ते होते. अरे ते तर काय जर करत होते मावळे अशी की बाबा असं नाही की पहिला सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे प्लॅस्टिक. अहो मुळावर घाव घाला, मूळ मूळ मारा त्याचं, तर प्लॅस्टिक येणारच नाही. मूळ संपलं तर प्लॅस्टिक कसं दिसणार? म्हणून तुम्ही काय म्हणताय सामान्य माणसांची प्लॅस्टिकची पिशवी त्याला दंड करा, त्याला फाईन बसवा, झालं. अरे त्याला आली कुठनं पिशवी? त्याला मी हा मूळ मारा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मूळ मारा. लहान बाळ कसं असते, जर इथं बा एक बाळ घेऊन आपण उभारलो, उभारायची लायकी आहे काय? आज तुम्ही लेडीज आहे, मी जेंट्स आहे, आज लेडीज तुम्हाला उभारायची सुरक्षा आहे का इथं? मग लोकांना सांगण्यापेक्षा आपल्यालाच आप असं वाटते की जेवढं सांगेल तेवढं कमी. आणि डोळं कवा उघडणार? ज्यावेळी त्यांच्यावर कायचा प्रॉब्लेम येणार, जेव्हा त्यांच्या घराण्यावर कायचा प्रॉब्लेम येणार.
शंभर टक्के. आणि आई अंबाबाई कुणालाही सोडत नाही, हे ऑल पूर्ण भारताला माहिती आहे. किती सेलिब्रिटी आणि किती लोकं आपल्या आई अंबाबाईशी येऊन गेलीत आणि आई अंबाबाई बरोबर निर्णय देत्या. महालक्ष्मी उगाच बसलेली नाही की ती तुम्हाला व्यवस्थित ज्या माणसानं जो प्रॉब्लेम केला आहे त्या माणसाची फळं तो भोगत असते. कर्म कधी चुकत नाहीत हे मला माहिती आहे. ही धूळ जाऊन त्या खाद्यावर बसणार, ते खाद्य आपली पोरं खाणार, ती आजारी पडणार, त्यांचा पण दवाखाना चालला पाहिजे. ह्यासाठी जर ते करत असतील तर नो प्रॉब्लेम. म्हणजे प्रत्येकाचा विचार करायला लागले. मला टोल फ्री नंबर तर द्या की जिथं मला प्रॉब्लेम येईल त्या लोकांना मी तिथं जाऊन सांगेन, ह्या इथं ह्या नंबरवर फोन करा, तुम्हाला काय अडचण असेल ती चोवीस तासानंतर ती पूर्ण होऊन दे. बाबा एखादं कुत्रं जरी मरून पडलं तर इथं माणसांना माहीत नाही की कुणाला फोन लावायचा आणि ते कुत्रं कोण उचलून नेणार. भट भटकी कुत्री तुम्ही बघितलाय आज रोडवर, बारकी मुलं फिरतात, प्रायव्हेट स्कूल जवळ आहे, महालक्ष्मी अंबाबाई जवळ आहे, लहान पोरं इथनं जाणार, त्यांच्या त्यांच्या समजा अंगावरनं गाडी गेली, आता तुम्हालाच मॅडम त्रास व्हायला लागला इथं उभा राहायला. म्हणजे पायताना तिथं आत्ता गेला रोड, तिथल्या लोकांना पण जाऊन तुम्ही विचारा की बाबा तुमचा रोड कवा झाला. मेन म्हणजे कसं आहे, मला राजकारण बोलायचं नाही, राजकारणी सगळी माणसं चांगली आहेत, वरनं पैसे पण त्यांना येत असतात. जर कोल्हापूरला उजेडात आणायचं असेल, जर कोल्हापुरातलं, तर खरोखर मग ज्या नेता असेल, महानगरपालिका असेल, तिने खरोखर सांगायचं की ह्या ठिकाणी येऊन की बाबा मी ह्या मुलगा खरं बोलायला लागला आहे का खोटं बोलायला लागला आहे, इथं येऊन सांगायचं. बस मी त्याला मी हा सगळा खर्च मी करतो, भले मला जॉब करून खर्च करायला लागलं चालेल, मग ते कारणं नको आहेत मला की एक्सक्यूज नको आहेत. जसा आमचा पण बॉस वरनं वरडतोय तसा तुमचा बॉस वरडत नाही काय? ह्यांना ती जागा उपयोगाची नाही आहे, मुलींसाठी तर नाही, बायका तर इथं उभारू शकत नाहीत. बस निघतानाच ते जाताना डायरेक्ट त्या बस म के एम टीमध्ये जाऊन बसतील. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं कोण आवाज उठवायला तयार नाही, तुमच्या ह्याला न्यूज द्यायला वेळ नाही का? प्रत्येकजण आपापल्या धावपळीत आहे. सरकारनं ते कामच केले, नुसतं धावपळीत राहावं आहे ना, बोलूच देऊ नका. आणि बोलायचं तर काय बोलायचं, कुणासाठी बोलायचं, बोललं तर काय होईल, काय करतील आपल्याला, हेच भीती आहे. म्हणजे डरतंय कोल्हापूर, भीतंय, काय बोललो तर, काय सांगितलं तर, नाहीतर समजा मी यांच्यासाठी बोलायला लागलोय, उद्या मलाच धरलं तर, उद्या मी पण सेफ नाही ना, मग हे बोलत असलो तर उद्या मला पण भीती वाटणार की बाबा समाजाच्या समोर मी जावावं का नाही जावावं.
नमस्कार सर, आपलं नाव?
निवास शिंदे, बालगोपाल तालीम कार्याध्यक्ष.
आता आपण शाहू मैदान या ठिकाणी आहोत. तुम्हाला काय वाटते, इथले तातडीने सोडवण्यासारखी समस्या काय आहे?
काय झाले, इथं हद्दवाढ झा न झाल्यामुळं इथं एवढी लोकसंख्या वाढायला लागली आहे.
हं.
लोकांना जाणं येण्याचं प्रॉब्लेम भयानक झालेलं आहे तिथं. आणि हद्दवाढ झाल्या असल्यामुळे हे स्टॉप वगैरे ह्याच्यामुळं गर्दी लई झालेली आहे आणि लोकांना अडचणीत झाल्या इथं.
हं.
आणि जवळपास इथं हे जी महालक्ष्मी मंदिर असल्यामुळं इथं काही अडचण म्हणजे अशा लोकांना जाण्या येण्याचा त्रास व्हायला लागला, बाहेरच्या लोकांना गाड्या लावायचा प्रॉब्लेम व्हायला लागल्या आहेत, त्यांना अडचण भयानक व्हायला लागली आहे.
हं. हं. म्हणजे हा अ, तसा सार्वजनिक प्रश्न झाला, पण अ, रस्ते, गटारी किंवा अजून काही जनावरांचा वगैरे त्रास आहे?
रस्ते आता हे वगैरे हे करायला पाहिजे होतं, परंतु इथं कृती समिती वगैरे जे आहेत, काय ठेकेदार वगैरे यांनी भ्रष्टाचार के भरपूर चाललेला आहे इथं.
हं.
तर इथं रस्ते वगैरे होत नाहीत.
हं.
हे शाप स्वतःहून प्रशासकांना स्वतःहून ते हा प्रश्न सोडवला पाहिजे आणि ठेकेदाराला न देता स्वतः कामं केली पाहिजेत.
हं.
या भ्रष्टाचार भरपूर चाललेला आहे इथं. आता सांगितलं उद उद्देश एवढाच आहे की की हद्दवाढ झाल्याशिवाय कोल्हापूरची सुधारणा होणार नाही.
तुमच्या मते हद्दवाढ व्हायला पाहिजे.
हद्दपार व्हायला पाहिजे, कारण का बाहेरची लोकं इथं आता जवळपासच्या ज्या ज्या हद्दवाढीला घेतलेल्या आहेत गावं वगैरे, हे फक्त इथं चैनीपुरती लोकं येत असतात आणि इथं चैनी करून परत तिथं आपल्या गावात, आणि पण त्यांना काय वाटते की हद्दवाढ आपल्या गावात नको, तर चैनी करायला कोल्हापुरात काय आणि आपल्या गावाला हद्दवाढ का नको?
हं. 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 हं.
ते हद्दवाढ झाले असले झाली तर तर चांगला फायदा होईल शहराला.
नमस्कार सर, आपलं नाव?
माझं नाव मिलिंद अनंत तांबे.
काय वाटते, आता आपण खासबाग मैदान इथं आहोत, अ, काय समस्या आहे इथं?
कोल्हापूरमध्ये कधीही सुधारणा झालेली नाही आमच्या हयातीत आणि होणारही नाही. त्याला कारण काय, हे राजकारणी माणसं कोणी आपला कोल्हापूरचा विकास व्हावा याच्यासाठी अजिबात प्रयत्न करत नाहीत. पहिली गोष्ट, सर्वसामान्य लोकांना जो सिटीमध्ये राहणाऱ्या लोकांना जो ज्या सुविधा आहेत, उदाहरणार्थ रस्त्याची सुविधा, वाहतुकीची सुविधा, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, इथून राजकारणी माणसांशी त्यांच्याशी त्या विषयाशी कधी घेणं देणं नसतं, ही पहिली गोष्ट.
हं. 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 हं.
आणि सर्वसामान्यांसाठी जर हा प्रकार घडत नसेल तर कोल्हापूर सिटीमधलं मतदान कुठलंही बाबतीत, हे महापालिका असू दे, लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, सगळ्यांना मतदान मात्र सिटीमधलं सगळंच आहे.
हं.
आणि हद्दवाढ मागून काय उपयोग आहे? कशासाठी हद्दवाढ मागायची? मागायला आपल्याकडं सिटीतल्या यांना तोंड आहे का पुढं? सिटीमध्ये जर सुविधा जवळ मुताऱ्या जर सगळ्या तुम्ही चेक केल्या सिटीमधल्या, नव्वद टक्केच्या ऐंशी पंच्याण्णव टक्के मुताऱ्या सगळ्या गलिच्छ आहेत.
हं. हं.
म्हणजे सिटी ठेवले पाहिजे का नाही? बाहेरची माणसं आज अंबाबाईच्या दर्शनाला परगावचे लोक हरेक ठिकाणाहून येत असतात.
हं.
आई जगदंबेची ठिकाण आहे, आईचं ठिकाण नाही, जगाची आई आहे इथं.
हं.
आपलं कोल्हापूरचं नाव हर भारता हिंदुस्थानातच नव्हे तर संपूर्ण जगात आहे.
हो.
मग ही सिटी सुधारणं काम आपल्या इथल्या राजकारणी लोकांचं आहे. आणि सिटी जर सु सुविधा नसेल, हद्दवाढ देऊन आणि चार गावं आत आणून त्यांना काय सुविधा देणार तुम्ही? सुटसुटीत विषय आहे.
हं. मगाशी जी
हेच की मग त्यामुळं आज आमच्या सिटीमधलं आम आम्हा महापालिकेचा ड वर्ग आहे, ह्या पेपरला मागं वाचत होतं, त्याला जवळजवळ पंचवीस तीस वर्ष झाली होऊन गेली, अजून ड वर्ग हलत नाही. मग जनतेचा जो गोष्टी ज्या गोष्टींच्याकडनं लाईट, पाणी, फाळा या गोष्टी सगळ्या ज्या जात असतात, ह्याचे म मार्ग निघून निघाले पाहिजेत का नाही? ते का निघत नाहीत? अंबाबाईच्या ठिकाणी जे अंबाबाईचं जे नियोजन केलेलं आहे त्या देवस्थान क देवस्थाननी त्या जे लावलेले खांब आहेत, हे परगावच्या लोकांना ज्या ना त्या देवीच्या दृष्टिकोनातून फार चांगले केलेले आहेत. तसेच सुविधा चांगल्या द्यायला नकोत का? आलेल्या परगावांना टॉयलेटच्या सोयी चांगल्या नसतात, व व लेडीज लोकांना फार त्रास होतो, ते विचारत असतात कुठे जायचं काय जायचं, काही नियोजन नाही. मग हे सगळं किती चुकीचं आहे आपल्या लोकांना. आम्ही परगावी ठिकाणी गेलो तर आम्हाला जर असे सगळे तर आपण किती बोलत असतो. वाहतुकीचं तर बोजभारच आहे. ताराबाई रोडला जर तुम्ही उभारलात तर एक मिनिटसुद्धा जर रितसर सरळ चालता येत नाही अजिबात. तिथे रिक्षा स्टॉप नाही असताना सुद्धा रिक्षा उभ्या असतात. हे नियोजन काय ठेवणं गरजेचं आहे. कधी जावा अंबाबाईच्या दारात, इकडच्या पश्चिम दरवाजा बाजूला जावा, एकही तिथं वाहतूक नियंत्रण शाखेचं नियोजन नाही. टू व्हीलर उचलल्या जातात, मग रिक्षावाल्यांना तिथं स्टॉप नसताना कसे रिक्षा लावून देतात? चालणाऱ्यांना रिकामं वयस्कर माणसांना कसं चालता येते? हा साधे विषय आहे ते सुटाने हे बोलण्यासारखे नाहीच आहेत खरं म्हणजे. हे नियोजन आधीच चांगलं ठेवलं पाहिजे. हे आयुक्तांच्या लक्षात, आयुक्तांनी सगळीकडे फिरलं पाहिजे. जिथं जिथं खरोखर ज्या सिटीमध्ये, ज्या महालक्ष्मीच्या परिसरात तुम्ही चारी बाजून फिरा, काय सुविधा आहे तेवढं त्यांचे नियोजन खालनं डोळ्याखालनं घाला आणि त्याचा नि निर्णय लवकर लावा. हेच ही जनतेची अपेक्षा आहे. हद्दवाढ पाहिजे, हद्दवाढ पाहिजे आम्हाला, बरोबर आहे की हद्दवाढ मिळणारच की आज ना उद्या. पण सिटीमध्ये सोयी झाल्या तर तुम्हाला हद्दवाढ आपल्याला लवकर मिळणार. बाकीच्या सिटीला हद्दवाढ मिळाली ज्या आणि आम्हालाच काय मिळत नाही, त्याची कारणं शोधली पाहिजेत. त्यात गेली पन्नास वर्ष वर्ष हद्दवाढ मिळाली, पन्नास साठ वर्षामध्ये काय प्रगती झाली कोल्हापूरची? जैसे थे. मग रस्ते सुधारणं, सिटीमधल्या जनतेला, सर्वसामान्य जनतेला सोयीस्करपणानं त्याच्या सुविधा देऊन चाल वयस्कर माणसांना चालता येणं, या नियोजन जर वाहतुकीचं नाही, ह्याचं नाही तर उपयोग काय? आपण आपल्या घरामध्ये एखादी गोष्ट करण्यासाठी आपण नियोजन चांगलं करत असतो, मग तेच जर जनतेसाठी करताना राजकारणी माणसांच्या लोकांमुळं कोल्हापूरची अजिबात प्रगती झालेली नाही आहे आणि ती करणं गरजेचं आहे.
साधा विषय आहे. आम्हाला कुठल्याही पक्षाबद्दल बोलत नाही, सगळेच आम्हाला सारखे आहेत.
धन
परंतु एखादी गोष्ट आधी चांगली झाली, मोठी झाली, पण सिटीमधल्या सर्वसामान्य लोकांना जे काही त्रास चालू आहे त्याच्याशी राजकारणी लोकांना त्यांचं घेणं देणं काही नसतं. याचं कारण ते स्वतः रस्त्यानं चालतच नाहीत, येतच नाहीत. वाहतुकीमध्ये आतमध्ये आल्यानंतर काय परिस्थिती आहे, इथं ही रिक्षा का उभी आहे असं ते डायरेक्ट एखाद्या आमदार खासदार कोणी असून देत एखादे विचारू शकत नाहीत. हे विचारणं त्यांचं कर्तव्य आहे. जसं त्या आर टी ओवाल्यांचं कर्तव्य आहे, इथे का लावली? एखादी टू व्हीलर जर चुकीच्या ठिकाणी लावली तर ती उचलून नेतात, मान्य आहे, त्यांचा नियम आहे. चुकीच्या ठिकाणी लावलं लगेच त्यांचा दंड असतो, तिथं क्रेनवाले येतात नेतात. पण एखादा रिक्षा स्टॉप नसताना रिक्षावाले निवांत बसलेले असतात, तोंडामध्ये टोबरे भरलेले असतात आणि पाठीमागं बाईका माणसं बघत नाहीत आणि पिचकारा मारतात. आणि ही आमची कोल्हापूरची सुविधा काय? हे आमच्या बाहेरच्या जनतेला आल्यानंतर काय वाटतं? इथं आल्यानंतर स्वच्छता नाही, काय नाही, बोलत असतील का नाही? घराकडे गेल्यावर अंबाबाई दर्शन मिळालं, छान मिळालं, ही सुविधा चांगली आहे की जगाच्या ही आमची इथं ज्योतिबा डोंगरावर बसलेलं आहे, म्हणून आपली अंबाबाईकडून कोल्हापूर सिटी दोन घास खाऊन सुखात आहे. हे त्रिवार सत्य आहे. पण हे सुविधा देणं काम या जनतेला, या राजकारणी लोकांचं आहे, महापालिकेचं आहे.
कर सर, आपलं नाव?
विजय जाधव.
आता तुम्हीच सांगा आपण कुठल्या एरियामध्ये आहोत?
आपण इथं खासबाग मैदानाच्या एरियामध्ये आहे.
हां, मग तुम्ही एक नागरिक म्हणून ह्या एरियामध्ये प्रकर्षानं जाणवणारी समस्या कोणती आहे?
अ, रस्ते झालेले आहेत पण ते स व्यवस्थित झालेले नाही आहेत जरा, म्हणजे थोडेसे ब अपूर्ण रस्ते असल्यामुळे, अ, पावसाळा असल्यामुळे त्यांनी काही ते कदाचित केले नसतील, पण पावसाळा झाल्यानंतर त्यांनी त्वरित ते करून घ्यावे. कारण की आता हे म महालक्ष्मी मंदिर अ, तीर्थक्षेत्र आहे, अ, ब बरेच प पर्यटक बाहेर बाहेरून येतात, कुठलं तर अपेक्षेने एक चांगल्या अपेक्षेने येतात की बाबा इथं आपल्याला चांगली व्यवस्था मिळेल कोल्हापूर आणि अ, खाद्यपदार्थ वगैरे इथं सगळे चांगले आहेत, म्हणजे त्यांची सोय चांगली होते. पण आता खाऊगलीतले प्रश्न म्हणलं तर खाऊगलीत आता इथं रस्ता झालेला आहे, पण पाण्याची समस्या आहे, परत कचऱ्या कचरा उठाव व्यवस्थित होत नाही. मग ते झालं की सगळं स- म्हणजे चांगलं होईल असं मला वाटतं.
मग आत्ता सध्या तुम्ही कचरा कुठे टाकता?
आता सध्या कचरा आपण स्वतःहून कोंडाळ्यात जाऊन टाकतो, तिथं ते साठलेलं असतं, पण त्यांनी इथं गाडी यायला पाहिजे, त्यांची कचरा न्यायला गाडी यायला पाहिजे. आणि सकाळची नाही येत, आता हे संध्याकाळी आमचा व्यवसाय संपतो अकरा वाजता, तर अकरा वाजता गाडी इथं यावी, सगळ्यांनी आपापले कचरा तिथं त्या गाडीत ते टाकतील.
मग इथून किती दूर आहे कोंडाळा तो?
तो कोंडाळा इथून अजून ए- म्हणजे एक एक किलोमीटर दूर आहे, मग तिथं सगळे नेऊन टाकतात.
स्वच्छता कशी आहे तिथं?
आहे, स्वच्छता आहे तिथं, तिथं उचलला जातो कचरा.
उचलला जातो. बरं, अजून काय वाटते, काय बदल झाले पाहिजेत, काय बदल अपेक्षित आहेत तुम्हाला?
बदल म्हणजे असं चांगलं आहे आता, म्हणजे अम, पहिल्यापेक्षा तरी खूप चांगलं आहे.
नमस्कार सर, आपलं नाव?
अनिल जाधव.
आपण आता कुठल्या एरियामध्ये आहोत?
खाऊगली खासबाग मैदान.
हां, तुम्ही सांगा आता इथं तुम्हाला तातडीनं सोडवण्यासारखी समस्या कोणती वाटते?
तातडीने सोडवण्यासाठी म्हणजे फक्त इथं पार्किंगची व्यवस्था तर नाही आहे आता.
आणि को म्हणजे प कचरा टाकण्याची कचरा ग- गाडी येत नाही आता.
येतच नाही.
नाही.
बरं, असं तुम्हाला सांगितलं गेलंय का की तुमचा कचरा ठेवा, इथं कचरा गाडी येईल म्हणून?
नाही, अजून तर असं काय सांगायला नाही त्यांनी.
नमस्कार सर, आपलं नाव?
संदीप पाटील.
अ, प्रकर्षाने जाणवणारी समस्या कुठली वाटते तुम्हाला?
आता कोल्हापूर फिरताना कसं होतं, या भागात तर प्रदूषणाचा प्रॉब्लेम मोठा आहे.
हं.
म्हणजे आपला प्रॉब्लेम असा नाही आहे की लहान मुलांना पण प्रॉब्लेम होते. वयस्कर ज्येष्ठ लोक सकाळी बाहेर फिरायला फिरतात, संध्याकाळी फिरायला असतात, तर त्यांना कानाचा प्रॉब्लेम आहे, कोणालाही आहे, कर्णकर्कश आवाज. याचं मेन कारण म्हणजे हे आहे ट्रॅफिक, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. परत धुराचा हे प्रॉब्लेम आहे. हे सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. झाडं वृक्षारोपण केलं पाहिजे त्यांनी सगळ्यांनी.
इथं बस स्टॉप आहे.
हां, बस स्टॉप आहे, बस स्टॉप आहे आपलं ब हे आहे, रिक्षा स्टॉप आहे, बस स्टॉप आहे. हे बघितलं पाहिजे लोकांना लक्ष. आता या बस पण समोर थांबलेल्या आहेत, काय त्यांचा काय प्रॉब्लेम असेल नसेल आपल्याला माहीत नाही, कारण लोकांची गैरसुविधा होता कामा नये. त्याच्यामुळे लोक फिरत असतात, वयस्कर लोक आहेत, बा लहान मुलं आहेत, ह्याच्याकडे त्यांनी जरा लक्ष देऊन सगळ्या गोष्टी करा, वरच्या यंत्रणेनं केलं पाहिजे. माझी एवढी विनंती आहे की फक्त त्यांनी जरा जाणीवपूर्वक एक मनापासून लक्ष देऊन या गोष्टी जर का केल्या तर कोल्हापूरच्या विकास व्हायला का खूप उशीर लागणार नाही आहे. फक्त मनात घेणं हे महत्त्वाची गोष्ट आहे, मनावर घेणं हे महत्त्वाचं.
ठीक, धन्यवाद.
माझं नाव रेवण संतोष कुडाळकर.
इथं इथलेच रहिवासी आहात का?
नाही, मी मूळचा पन्हाळ्याचा आहे. खरं माझं कोल्हापूरला येणं जाणं दररोजचंच असतं. म्हणजे आत्ता जर काय ॲडमिशन प्रोसेस चालू आहे, मी स्टुडंट आहे सध्या, माझा डिप्लोमा झाला आहे.
हं.
आत्ता ग्रॅज्युएशनसाठी मी बघतोय. मग
मग इकडं कसं येत आहे, प्रवास कसा असतो?
अ, गाडीने येतो आहे मी.
हं.
तसं बघायला गेलं तर मोपेड आहे माझी, मोपेडने येतो आहे मी दररोज. म्हणजे आत्ता शक शक्यतो दररोजच येतो याय येणं आहे माझं कोल्हापूरचं.
मग कसं वाटतंय कोल्हापूर?
तसं तर छानच आहे, फक्त थोडा ट्रॅफिकचा हे आहे की प्रॉब्लेम आहे. भरपूर जागी चौका चौकात असे सिग्नल बंद पडलेले आहेत, जिथं खूप ट्रॅफिक होते आणि मग आम आम आमच्यासारखे जे असतात त्यासनी प्रॉब्लेम होतो आहे. एक एक वेळेला एकेकां आमच्यासारख्या जे आल्या तिथं पालकांबरोबर येऊ शकत नाही, त्यांच्याकडे लायसन्स नसते, पोलीसवाले धरतात ती पण मग.
लायसन्स नाही तर काय पकडणारच.
हां, ते पण आहे खरं. असं आहे की पावती न मारता पोलीसवाली स्वतः खिशात पैसे ठेवतात आणि पोरांना सोडतात, ते थोडंफार चुकीचं आहे खरं. त्याच्याकडे पण लक्ष गेलं पाहिजे असं मला वाटतंय. बाकी काय नाही, कोल्हापूर एक नंबरच आहे आपलं.
धन्यवाद.